पाकिस्तानच्या दहशतवाद्यांमध्ये भारतीय जवानांचा सामना करण्याची हिंमतच नाही आणि म्हणून हा भ्याड दहशतवादी हल्ला त्यांनी केलाय. संपूर्ण भारतभरातून भारतीय वीर शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. भारतीय सैन्य दलाला कारवाईसाठी संपूर्ण स्वातंत्र्य देण्यात आलं आहे. C R P एफनं केंद्र सरकारला सादर केलेल्या अहवालानुसार स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं हा हल्ला घडवला गेलाय. पाकिस्तानातून शंभर किलोपेक्षा जास्त स्फोटकं आणल्याचा अंदाजही यावेळी वर्तवण्यात आलाय. दहशतवाद्यांना पाकिस्तानी लष्कराची मदत असल्याची शक्यता आहे. जवानांच्या प्रवासाची माहितीही फुटल्यामुळं हल्ला करणं शक्य झालंय असं या अहवालात म्हटलंय. स्फोटापासून वाचण्याची कोणतीही यंत्रणा या बसमध्ये नव्हती. भ्याड हल्ल्याची फार मोठी किंमत पाकिस्तानला नक्कीच मोजावी लागणार असं भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट केलंय. भारतीय वीर शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली.